हा उर्वी, हो काढा काढा काढा, पाय भरले तुझे,
टाकते. हा, झालं, फेकून देते.
पाय भरले. हा हा भरले. चला आतमध्ये चला चला.
आणि चला पाय धुवून टाका, चला पाय धुवाले.
मी यांना गेली होती पार्लरमध्ये फेशियल आणि वॅक्स करण्यासाठी, तर ते तर झालेलं आहे. तर आता आम्ही जात आहोत केकची ऑर्डर देण्यासाठी. आता केकची ऑर्डर देऊन दिली, आता फक्त राहिली माझी Mehndi. तर मेहंदीवालीला मी कॉल करून दिला होता, ती पण आता घरून निघाली. तर चला तर मग आता मेहंदीला सुरुवात झालेली आहे.
मी पण काढली Mehndi, छान छान.
नमस्कार मंडळी, कसे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. आणि आता वाजले सकाळचे 9:30 आणि काल रात्री आमच्या घरा इकडे ना खूप पाऊस आला, तर बद्दल अजून पण आहे. आता काय माहिती कार्यक्रम कसा होणार आहे माझा, कारण की सकाळी आहे ना म्हणजे असा चांगलाच पाऊस आला, तर आता 2 दिवस तर आला नाही पाहिजे अशी माझी इच्छा आहे. कारण की कसं आहे, आता 2 दिवसानंतर कार्यक्रम आहे, तर कसा होणार कार्यक्रम हे काय माहिती. तर आता उर्वी आलेली आहे, आता हे गेलेले आहेत उर्वीला आणायला. तर आता हे तिघेजण येईपर्यंत इथे मी आहे ना आलूची चटणी तयार करून घेते, कारण की आज मी बनवत आहे डोसे. तर बनवून घेते, मग ते आल्याबरोबर हातपाय धुवून वगैरे घेतलं.
भाजी बनवून घे पहिले,
हां, मग 2 तावे ठेवले की पटपट हां डोसे बनवून घेणार.
पटापट होते. हो,
ठीक आहे. आलू, हो आलू गरम आहे, याची साल काढून घेते मग मी.
कांदा कापू काय थंडे करून त्याले त्याच्यावर.
हो ना, पाणी टाकलं मी थंड याच्यावर. चला आता हे येईपर्यंत मग लवकर लवकर तयारी करून घेऊ. हा उर्वी, हो काकू समजतच नाही तिला. अरे अरे अरे, पाणी पाणी पाणी,
बरोबर पाण्यात ना.
तिकडे कशाला चालली? चल घरात, चल घरात चल. पाणी दिसलं ताई.
तिथेच उतरते पाण्यातच पाय मारला होता तिने इकडे. बस थांबली होती तिथे.
चला चला, उंच झाली.
तिकडे गेली तू.
तिकडे गेली होती. चल चप्पल घाल, चप्पल चप्पल.
चल चप्पल काय पाय धुवायचे.
ये इकडे. रिकामे धंदे नको करू.
झालं का सुरू? झाले का सुरू?
ते सोड रिकामी धंदे.
झाले का सुरू? चलो चला निघालो.
चल चल चल.
काढून टाक, काढून टाकते.
काढा काढा काढा, पाय भरले तुझे,
हा, झालं, फेकून देते.
पाय भरले. हा हा भरले. चला आतमध्ये चला चला.
आणि चला पाय धुवून टाका, चला पाय धुवाले. आहा.
हा पुसा इथं, इथं पुसा, असं पुसा पुसा. चल.
अरे ते उचला लागते आपल्याला.
मीच खातो आता.
हा?
ओ ओ.
काय पाहून राहिली? ये म्हणे.
नाही ना.
काका नाही घेतली आता, काकाने कपडेच नाही घातले.
तिला वाटून आलं की खरंच मी बाहेर आली ना, विश्वास नाही होत आलेला.
घे हे घे.
चिप्स खा, चिप्स. आता चिप्स देते बाईले. हा.
हा, ते बाय, ते बाय, गला टाकून खाली. तिच्या मनात ते, हा, ते पोट जे झालं ना तिचं
भूक नाही आहे तिले, पोट भरलं सारखं असं मग.
जाम झालं तिथे. केळ खाऊ तिथे.
जाम झालं. हा की थोडस हे होऊन जाते नर्वस.
नाही, केळ नका खाऊ देऊ. केळ नाही आणले ना.
तर दादा आणि ताई फ्रेश झाल्यानंतर इथे मी आहे ना डोसे बनवायला सुरुवात केलेली आहे. कारण की कसं आहे, ज्या दिवशी दादा येतात ना तर त्याच्या अगोदरच्या दिवशी आहे ना काहीच खात नाही. तर सकाळी आल्यानंतर दादाला खूप भूक लागते, तर म्हणून मग मी अगोदर आहे ना आलूची चटणी बनवून घेतली. त्याच्यानंतर मग आईने आहे ना शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची चटणी बनवून घेतली. तर कल्याणताईला चहा पाहिजे होता, तर कल्याणताईने इकडे त्यांच्यासाठी चहा ठेवलेला आहे. आणि डोसे झाल्यानंतर मग इथे मी आता सर्वांसाठी आहे ना सर्व ताटं काढून घेते. आणि इथे आहे ना डोसे बनवण्यासाठी मी 2 तवे ठेवलेले आहेत, कारण की कसं आहे आता पप्पांना पण भूक लागली होती आणि मुन्ना दादांना पण भूक लागली होती. तर म्हणून मग मी आता लवकर लवकर डोसे बनवून पप्पांना आणि मुन्ना दादाला अगोदर खायला देऊन देते. आणि इकडे आहे ना यांच्यासोबत आहे ना आमची उर्वी पण बसली होती डोसा खायला.
मीठ कशाला पाहिजे मग? घे. हा घे.
त्या बस बोट लावून खाते ते मग.
घे ना तू खाय ना.
नाही नाही, मी चहा घेते पहिले, घेऊन घ्या तुम्ही. घेते मग नंतर.
बस रे बोल.
मग दादा घेऊन घे.
तू बसून जाय रे गोलू.
हा, आम्ही घेतो नंतर.
म्हणजे ते करायला वेळ लागते ना.
थोडं थोडं खायचं मी हो, हा?
एक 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 होत राहते. इथे दोन दोन चालू केले तिनं, दोन दोन तव्यावर.
तर आता या सर्वांचा डोसे खाऊन झाल्यानंतर इथे फक्त आता कल्याणी ताई आणि मीच राहिली होती डोसे खाण्याची. तर अगोदर मी आहे ना आमच्या दोघींसाठी डोसे बनवून घेतले आणि उर्वी आहे ना हे पाळण्यामध्ये बसली होती, तर तिने आहे ना मगाशी थोडंसं कमी डोसा खाल्ला, तर म्हणून मग तिला आणखीन डोसा पाहिजे होता. तर म्हणून मग आता इथे उर्वी आणि मी डोसा खात आहो.
बापरे,
बाप्पा बाप्पा.
लिपस्टिक लिपस्टिक लावली.
दाखव दाखव.
तिचे काकान ते एक रिकामी बघू दे.
मम्माला दाखव, मम्माला. काय काय लावलं तू?
काय केलं?
त्या आत्याचा फोन आला.
अरे बापरे, मी माहित तू काय दिसत.
हा पाय आमची मिऊची मेकअप पाय, मिऊचा मेकअप.
अरे बापरे,
आत्याला दाखव, आत्याला. हा, पाय ना मिऊन मेकअप केला हे पाय ना, थांब ना तू अशी सरळ अशी ॲब्रो पाय ना, मिऊचे मेकअप करून दिलं तिच्या काकांनी तिने.
आयब्रोज आयब्रो.
का काकानी करून दिला? काकानी.
या काकानं मेकअप करून दिलं तिचं. मिऊ आत्याला दाखव हे,
पूर्वी आत्याला दाखव, आत्याला, आत्याला दाखव, तुझा मेकअप दाखव आत्याला.
आत्याला दाखव, आत्याला, आत्याला दाखव ना. हा आत्या पाय ना, हे आत्या, हे मिऊची आत्या पाय हो आत्या, लिपस्टिक लावलं पाय ना, पाय ना हे लिपस्टिक लावलं पाय ना.
आत्या. बापरे, ॲब्रो, अरे बापरे.
अद्विक कुठं? अद्विकला दाखव, अद्विक.
तर सर्वांचे नाश्ते वगैरे झाल्यानंतर मी यांना गेली होती पार्लरमध्ये फेशियल आणि वॅक्स करण्यासाठी. तर ते तर झालेलं आहे. तर त्याच्यामुळे आहे ना माझा चेहरा आहे ना असा ऑइली दिसत आहे, कारण की त्या वहिनीने ना माझ्या चेहऱ्यावर पूर्ण टोनर लावलेला आहे. तर आता हे तर एक काम निपटलं माझं, तर आता एकच राहिलेलं आहे, ते म्हणजे केकची ऑर्डर देणं. तर आता आम्ही जात आहोत केकची ऑर्डर देण्यासाठी आणि त्यांच्याकडे आणखीन कोणते केकचे डिझाईन वगैरे आहे का ते बघू आणि त्याच्यानुसारच मग आम्ही केकची ऑर्डर देणार आहोत. तर तसं तर आम्ही केक आम्हाला कसा पाहिजे याचे फोटो काढून घेतलेले आहेत, पण एक वेळा त्यांच्याकडचे पण आम्ही चेक करून घेऊ. तर चला आता लवकर लवकर इथलं आटपायचं आहे आणि घरी गेल्यानंतर मग मी मेहंदीवाली पण सांगितलेली आहे, कारण की उद्यापासनं पाहुणे सुरू होणार आहेत येणं, तर Mehndi अजिबात काढणं होणार नाही, म्हणून मग मेहंदीवाली पण मी आजच सांगितली. तर आता जर केकचं काम लवकर झालं तर मग मी मेहंदीवालीला कॉल करणार आणि तिला Mehndi काढायला घरी बोलावून घेणार. आता पोहोचलो आम्ही बेकरीमध्ये. चला आणि आता बघू आतमध्ये कोणते कोणते केक आहेत. तर आता मग आता केकची पण ऑर्डर देऊन दिली आणि तिथे खूप गर्दी होती, त्याच्यामुळे मी काही शूट करू शकली नाही. आणि आता परवाच्या दिवशी मिळणार आहे ना केक?
हा, परवा दिवशी.
हां, परवाच्या दिवशी. तर आता हे पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, केकची ऑर्डर देऊन दिली. आता फक्त राहिली माझी Mehndi. तर मेहंदीवालीला मी कॉल करून दिला होता, ती पण आता घरून निघाली. तर चला आता घरी लवकर पोचायचं आहे. आणि उर्वीसाठी घेतलेले आहेत मी 2 किटकॅट, कारण की तिला चॉकलेट खूप आवडतात आणि चॉकलेटमध्ये ती किटकॅटच खाते, कॅडबरी वगैरे काहीच खात नाही. तर चला, मग अशी मागं लागली होती ती, आता नाही लागली का?
नाही, आता नाही ना.
नाही, तिला माहित नसणार तुम्ही येणार आहे म्हणून.
मी आलो तर माहीतच नाही तुला.
हा, नाही तर सकाळपासून आली तेव्हापासून काकाच्याच मागं आहे बिचारी. काकाच्या हातून मेकअप पण करून घेतला असती मी. नाही
एक एकच प्रोडक्ट आणून देत होती, हे लावून द्या, ते लावून द्या.
हो ना. बरं, आज काकानी काय केलं माहितीये का उर्वीच्या वर? माझं जे काजळ होतं ना, काजळ कुठं लावलं तुम्ही? तिच्या ॲब्रोज वर.
हा नाही
तिने आणून दिलं माझ्याकडे.
हो ना, तिने आणून दिलं, तुम्हाला कळलंच नाही वाटतंय.
नाही, मला वाटलं हे तिला माहित आहे.
ॲब्रो पेन्सिलच आहे का? तर यांनी काय केलं, माझ्या काजळ म्हणजे ॲब्रो पेन्सिल समजून काजळ तिच्या ॲब्रोवर लावून दिली. मस्त दिसत होती, पण ते ते लक्षातच नाही आली. जेव्हा मी म्हणजे बघितलं तिला, म्हटलं हा जरा चेंज का वाटत आहे, लिपस्टिक तर लावली हे मला माहिती होतं, पण हे म्हटलं हिची ॲब्रोशी ब्लॅक एकदम डार्क कशी काय दिसत आहे. पाहिलं, निरखून बघितलं मी, मग लक्षात आलं रे यांनी हिला काजळ लावून दिलं. <laughs> मग त्याच्यात मग ताईचा कॉल आला होता, कंचन ताईचा. तर ताई म्हणत होती बापरे आता तर टेन्शनच नाही आहे, दीपाचा जो मेकअप आहे ना हा विवेकच करून देणार होता, माहिती आहे का. अरे खूप मजा आली मगाशी व्हिडिओ कॉलवर. तर चला आता निघालो आम्ही आता घरी जाण्यासाठी. तर आता इथे मेहंदीवाली पण माझ्या घरी आलेली आहे आणि तिने आता Mehndi काढण्यासाठी सुरुवात केली आणि मी तिला आहे ना काही मेहंदीचे फोटो दाखवले होते की बा मला अशा प्रकारची Mehndi पाहिजे. तर चला तर मग आता मेहंदीला सुरुवात झालेली आहे आणि आता माझी Mehndi कशी निघणार हे मी तुम्हाला आता नंतर दाखवणार. तर इकडे मी आहे ना कल्याणी ताईला जी मी परडी सजवली ना ही दाखवलेली आहे. आणि मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला म्हटलं होतं की बा आता मी कल्याणी ताईला विचारणार आणखीन जर परडी जर सजवायची असली तर कशी सजवायची, तर हे मी तुम्हाला मागे सांगितलं होतं. तर कल्याणी ताई मला इथे ते सांगत होत्या की बा आणखीन आपण याला काही ना काही डेकोरेट करू, कारण की काय कसं आहे खूप अशी सिंपल वाटत आहे ती. तर म्हणून मग कल्याणी ताईने सांगितलं होतं की बा उद्या मी मार्केटमध्ये जाणार आणि थोडंसं आणखीन सामान घेऊन येणार आणि आपण त्याच्यानंतर मग आपण यांना परडी सजवू. आणि दुसरीकडे चालू आहेत आमच्या उर्वीच्या मस्त्या करणं, कारण की आमची उर्वी आहे ना एका ठिकाणी थांबतच नाही. ये मग पिल्लू इथं बघू दे, दाखव बाळ, दाखवायच्यात बाळ.
जा.
हे बाळ का बाळ, बाळ कुठे?
कुठे आहे बाळ? दाखव बरं मला, दाखव बरं, दाखव कुठे आहे बाळ, कुठे आहे बाळ,
ये मग इथं बाळ बघ, मम्मीला दाखव. हे सगळ्यात वरचं बाळ म्हणा मी आहे टेडी घेऊन.
बाळ कुठे आहे मग?
बाळ कुठे?
काकू कुठे आहे त्याच्यात? काकू, काकू कुठे आहे? दीपा कुठे आहे? दीपा काकू कुठे आहे?
पिपा, पिपा कुठे याच्यामध्ये?
कुठे आहे?
पिपा
काकू आहे का? काका आहे का त्याच्यात? हा कुठे आहे काका?
हा कुठे काका दाखव.
काकाचे केस मस्त दिसून राहिले.
काकाचे केस
मस्त हेअरस्टाईल, मस्त अशी छान आहे की नाही काकाची हेअरस्टाईल?
काका आहे त्याच्यात. ए कुठे आहे? ए फॉर ऍपल कुठे आहे त्याच्यात? दाखव बरं. ए फॉर ऍपल कुठे आहे? ए फॉर ऍपल पाहा कुठे आहे?
हे पण सर्वात वर आहे ना हे टेडी घेऊन, हे उर्वी आहे.
ए फॉर ऍपल कुठे आहे?
हे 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 सर्वात वर टेडी घेतलेली हे उर्वी आहे.
अरे बापरे, ते पहा किती मस्त हे आहे का. मी तुला प्रिन्सेसचं पण लावलाय मस्त.
हा, ही उर्वी आहे आणि खाली हा बाळ आहे उर्वीच.
ए दाखव ना त्याच्यात. ए आहे, बी फॉर बॉल दाखव कुठे आहे.
मी पण काढली Mehndi छान छान.
सर्वांनीच काढली, कल्याणताईने पण काढली.
हम्म.
कल्याणी नाही काढली.
फक्त आता कंचनताई राहिल्या, बाकी आम्ही चौघीने काढली, उर्वीने पण काढली. उर्वीची तर बेस्ट आहे. दाखव दाखव फिरून राहिली. यमच काढला पण दाखव दाखव फिरून राहिली. चला झाली आता Mehndi कंप्लीट. हां, किती वेळ झाला? 6 वाजता बसलो आम्ही Mehndi काढायला. 6 वाजता, 6 ते 10:30 वाजले रात्रीचे.
10:30 वाजले. ते बारीक असते ना, त्यांना वेळ लागते.
हां हां, हे कृष्ण वगैरे यांनी. तर झालेली आता फायनली माझी पूर्ण Mehndi कंप्लीट आणि खूप सुंदर Mehndi काढून दिली त्या ताईंनी, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला कशी वाटली हे मला नंतर कमेंट करून नक्की सांगा. मला तर खूपच आवडली आणि माझ्या मेहंदीला कलर पण येणं सुरू झाला आता. तुम्ही बघू शकता इथले सर्व आहे ना Mehndi निघाली तर इथे Mehndi रंगलेली पण आहे छानपैकी. तर आत्ताच मी मेहंदीला आहे ना साखर पाणी लावलं, तर त्या ताईने सांगितलं होतं साखर पाणी लावल्यानंतर आहे ना Mehndi खूप छान रंगते. तर आत्ताच मी साखर पाणी लावलेलं आहे आणि आता आराम करणार, कारण की आता रात्रीचे 10:45 वाजले आणि सकाळपासून नुसतं फिरस्ती चालू आहे माझं काम. तर आता मी आराम करते. तर उद्या सकाळी मी तुम्हाला दाखवणार आहे की बा माझी Mehndi किती रंगलेली आहे. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा Vlog मी इथेच थांबवते आणि आजचा Vlog तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटू आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.